नमस्ते फ्रेंड्स, आज आपण चॉकलेट मँगो फालुदा बनवतोय. छान असा आंब्याचा सीझन सुरू आहे, म्हणूनच आज आपण आंब्यापासून अगदीच सोप्या पद्धतीने अगदी कोणालाही बनवता येईल, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत असा लहान मुलांच्या आवडीचा चॉकलेट मँगो फालुदा बनवणार आहोत. फालुदा बनवण्याचे भरपूर नवीन प्रकार आहेत, पण सध्या आंब्यांचा सीझन असल्यामुळे अगदी घरातीलच साहित्यांपासून मँगो फालुदा सोप्या पद्धतीने कसा बनवता येईल ते पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. अगदीच छोट्या आणि सोप्या पद्धतीपासून आपण फालुदा बनवण्याची सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे सब्जा घेतलेला आहे. सब्जा असा थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचा. तो असा पाण्यामध्ये भिजवला ना की लगेच अगदी 10 मिनिटांमध्येच फुलतो. फालुदा आईस्क्रीममध्ये असं सब्जा घातला ना की तो शरीरासाठी थंडावा देखील देतो. आता इथे मी रेडीमेड अशा शेवया घेतलेल्या आहेत. बाजारामध्ये भरपूर अशा शेवयांचे प्रकार अवेलेबल आहेत, तर त्यापैकी तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे शेवया वापरल्या तरी पण चालेल. आता इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे मी आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. म्हणजे कुठलाही गोडाचा पदार्थ असेल की त्यामध्ये मीठ घातलं ना की त्याची चव आणखीनच खुलते. आता इथे अगदी मोठ्या गॅसवरती आपल्याला ह्या शेवया ज्या आहेत ना त्या शिजवून घ्यायच्या आहेत. घरगुती पद्धतीने ज्या गव्हाच्या शेवया बनवतात ना तर त्या शेवया तुम्ही इथे वापरल्या तरी पण चालेल. या मार्केटमधल्या शेवया ज्या आहेत ना रेडीमेड, तर त्या पाण्यात घातल्याबरोबरच अगदी लगेचच शिजून जातात, कारण त्या पातळ असल्यामुळे पटकन शिजतात. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने या शेवया इथे शिजून तयार झालेल्या आहेत. लगेचच गॅस इथे बंद करायचा आहे आणि आपल्याला या शेवयांचं जे पाणी आहे ना तर ते अशा प्रकारे निथळून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 आंब्यांचा असा गर काढून घेतलेला आहे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये. त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आवडीप्रमाणे. तुम्ही जर का जास्त गोड खात असाल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी पण चालेल. दूध घालायचं आहे तापवून थंड केलेलं. गरम गरम दूध घालायचं नाही, कारण मग आंबे असल्यामुळे हे दूध जे आहे ना तर ते फाटू देखील शकतं. त्यामुळे शक्यतो दूध थंड करून घ्या. आणि हे सर्व असं मिक्सरमध्ये आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या ड्रायफ्रूटचे असे काप करून घेतले तरी पण चालेल. बारीक कट केलेले हे ड्रायफ्रूट एका वाटीमध्ये काढून घेऊयात. ड्रायफ्रूट कट करताना शक्यतो असे जाडजाडच ठेवा, म्हणजे फालुदा खाताना छान असे क्रंची आणि क्रिस्पी लागतात. आता इथे मी चॉकलेट कंपाऊंड घेतलेला आहे. आता हे चॉकलेट कंपाऊंड जे आहे ना ते मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे, पण जरी तुम्हाला हे नाही मिळालं तर याऐवजी तुम्ही इथे कॅडबरीचा वापर केला तरी पण चालेल. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे 1 वाटी. मोठा अर्धा कप यामध्ये आपल्याला तापवून थंड केलेलं दूध घालायचं आहे. आता इथे जे आपण हे बनवतोय ना तर मँगो इन्स्टंट आपण आईस्क्रीम बनवतोय. अगदी सोप्या पद्धतीने आईस्क्रीम बनवून तयार होतो आणि फालुदासाठी ही अगदी सोपी पद्धत आहे आईस्क्रीम बनवण्याची. आता हे जे मिल्क पावडर आणि दूध आहे ना तर यामध्ये ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत.
शक्यतो थंड दूध वापरायचे म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये घालायचा आहे आंब्याचा पल्प. एक आंब्याचा गर काढून आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. आंब्याचा पल्प मिल्क पावडरमध्ये छान असा मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट आणि इन्स्टंट अशी मँगो आईस्क्रीम इथे बनवून तयार होते. आता हे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये जर का काही गाठी किंवा गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 तासांसाठी आपल्याला हे छान आईस्क्रीम असं फ्रीझरमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे. तुम्ही इथे फूड कलर नाही वापरला तरी पण चालेल, पण घातला तर रंग खूप छान येतो आपल्या फालुदासाठी. आता आपल्याला फालुदा इथे तयार करायचा आहे किंवा सर्व करायचा आहे, तर त्यासाठी इथे मी ग्लासमध्ये चॉकलेट सिरप ग्लासमध्ये डेकोरेशनसाठी घातलेला आहे. आता सर्वात आधी आपल्याला घालायचा आहे सब्जा. सुरुवातीलाच आपण सब्जा पाण्यामध्ये भिजत घातलेला होता, तर तो छान असा फुललेला आहे आणि एक एक चमचा आपल्याला या ग्लासमध्ये सब्जा घालून घ्यायचा आहे. शेवयासुद्धा आपण अगोदर शिजवून घेतल्या होत्या, तर त्या शेवया यामध्ये 2-2 चमचे घालून घ्यायचे. आता बाजारामध्ये ज्या पद्धतीने फालुदा डेकोरेट करतात ना, अगदी त्याच पद्धतीने आपण इथे फालुदा बनवतोय. तर पुन्हा यामध्ये सब्जाचा एक लेअर घालायचा आहे आणि आपण जे मँगो मिल्कशेक बनवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. अतिशय मस्त आणि झटपट हे मँगो फालुदा आपण घरीच बनवू शकतो. खूपच सोपी पद्धत आहे. आता यामध्ये आपण जे फ्रीझरमध्ये आईस्क्रीम ठेवलं होतं बनवण्यासाठी मिल्क पावडरचं, तर ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे यामध्ये 1 ते 2 स्कूप आईस्क्रीमचे घालायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा आपण जो मिल्कशेक बनवलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर तो घालायचा आहे वरून. त्यानंतर फ्रीजमध्ये थंडगार असं 1 ते 2 तास हे फालुदा ठेवून द्या आणि छान असं तुम्ही थंडगार हे फालुदा खाऊ शकता. आता यावरती असे मोठे मोठे जे आपण ड्रायफ्रूटचे तुकडे केले होते किंवा काप केले होते तर ते घालायचे. शक्यतो असे हे ड्रायफ्रूटचे जे तुकडे आहेत ना, ते असे मोठे मोठेच करा, म्हणजे चमच्याने हा फालुदा खाताना जेव्हा ते ड्रायफ्रूटचे तुकडे दाताखाली येतात ना, तर ते मस्त असे क्रंची आणि क्रिस्पी लागतात. सब्जा जर का तुम्हाला आवडत असेल तर यावरून तुम्ही पुन्हा एक लेअर सब्जाचा अशा पद्धतीने लावू शकता, त्याने आणखीन त्याची चव वाढते फालुद्याची. चॉकलेटने याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे. अगदी मस्त, अगदी बाजारात मिळतो त्याच पद्धतीचं इथे फालुदा आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूयास, तोपर्यंत बाय बाय.